नमस्कार मित्रांनो, तर आपल्या घरी बघितलं का कोण आल्यात? तर इथं माऊली आल्या त्या, सगळ्या माऊली बाया आल्या त्या आणि कोमलने मस्तपैकी त्यांची सेवा केली. मी आता झोपेतनं उठलोय, मला तर मिळच नाही. इथं त्यांच्या बॅगी मांडल्या त्या, त्यांच्या आंघोळीची, पाण्याची, राहण्याची सगळ्याची सोय मस्तपैकी केलेली आहे. बरोबर का मावशी?
हा बरोबर.
हा चहा प्याला का?
केलं.
हा कोमल काय काय केलं?
काय नाही, उलट त्यांनीच हाताने पाणी घेतलं, आंघोळ्या केल्या, मीच उठायला उशीर झाला मला.
का पाणी तिथं त्यांना तापवून तुम्हाला सांगतो मस्तपैकी दिलंय.
नाही, गरम पाणी नाही, सगळ्यांनी गार पाण्याने केल्या तर.
गार पाणी न्यायचं, गरम का दिलं नाही मग?
नळाच्या पाण्याने केल्या.
ती उठलीच नव्हती त्याच्यामुळे आम्ही केल्या.
नळाच्या पाण्याने केलंय. वारकरी गार पाण्यानेच करतात हाय ना.
गार पाणी.
<laughs> आणि ह्या बघा इकडं पण तुम्हाला सांगतो माऊली आल्या त्या. काय म्हणता? <laughs> काय म्हणता? अयो चालू आहे का तिथं काय?
काय नाही, आलेलं आहे तुमच्या इथं आता.
बघ ना.
आंघोळ्या झाल्या.
प्रत्येक वर्षी यायचं बिंदास.
बिंदास.
आऊ झोपाय नसलं तरी भरपूर झोपायला ह्या काही इथं खोल्या आहे त्या झोपायला काय अडचण नाही.
त्या मावशीला माहिती, त्या बरोबर येते त्या.
मला तर तुम्ही आलेला पण माहित नाही आणि गेलेला पण माहित नाही.
लय रात्री.
गेल्या वर्षी पण इथं चालतो आम्ही.
होय,
हा, गेल्या वर्षी पण आलते. तीन चार वर्ष झाली.
चांगली सोय आहे.
कुठ कुठलं गाव?
देवदैठण.
देवदैठण.
हम्म.
बर बर बर, येत जावा बिंदास. प्रत्येक वर्षी लय माणसं असते ती दिंडीत.
दोघा ह्या काका असते त्या आपल्या दरवर्षी, त्या घेऊन येतात सगळ्या बाया.
कोणच्या ह्या असतात का? होय.
आलं की माझ्याकडे येतात लगेच त्या.
आम्ही दोघी
हा नाही, यायचं यायचं.
येत बोर चालू करून अं, आंघोळ्या हे करतो.
हा.
चहा पाणी प्याला ना?
चहा प्यायला.
हा
चहा घेतला, मग सेवा करीत
नाही नाही, येत जावा. काय त्याचं तेव्हा तुम्हाला सांगतो. आता आमचे पण तुम्हाला सांगतो अं, दुसरं दाजीन ताईन निघाले ते दिंडीत.
जिंतीवर येतात.
दिंडीत ना?
हा जिंती जिंती जिंतीच्या रामवाडीची, रामवाडीची.
कोणत्या दिंडीत? जिंतीच्या? जिंती. हा.
हा हे
दिले की आजीने बिस्किट त्या.
पाणी बिणी भरपूर भेटत चांगलं आहे का नाही?
आपला युट्यूबला चॅनल आहे केशव वाघमारे.
हा हा हा.
कवा पण बघा कुठं पण तुम्ही तुम्ही सगळे व्हिडिओ दिसणार.
आम्ही वाघमारे.
होय.
हा, आम्ही वाघमारे.
हा तुम्ही पण वाघमारेच आहे का?
तो का आपले वाघमारे.
हा, वाघमाराचे आम्ही.
पण आम्ही जांभार आहे. हा हा नाही कसं अण्णाव
आम्ही मराठी. तसं काय आता कोणी असलं तर काय त्याच्यात.
कोणी असलं जात वाटली पण
अण्णाव प्रत्येकाच्याच झाल्यात, प्रत्येकाचे वेगवेगळे.
हा.
नाही नाही जात वाटली रीत थोडीच वाटली का?
हा नाही बरोबर आहे की. हे मन झालंय नुसतं बघायचं, मन आहे हे म्हणायचं नुसतं.
कोण आता जातीचं याचं कोण नाही असं झालं. हा, आम्ही यादव. कशावर दिसल तुमचं मग आता हे आम्हाला काय करावं लागेल?
हे हे मोबाईलवर युट्यूबला दिसतं.
नाव टाकलं दिसतंय केशव.
नाव
नाव टाकावं लागेल ना.
हा.
हा नाव टाकायचं केशव वाघमारे.
चॅनल दिसतो युट्यूब.
हा.
केशव वाघमारे की तुम्ही सगळीजण त्यातमध्ये जसं आहे तसं दिसणार. हे जसं बोललाय तीच येणार.
आहे का?
<laughs> हे आमचं चॅनल आहे,
चालेल चालेल.
हा.
सगळ्यांचं चॅनल आहे. पांडुरंग वाघमारे आहे, सोमनाथ वाघमारे आहे, वैशाली शिंदे आहे, सगळ्यांचं चॅनल आहेत आमच्यात, युट्यूबर आहेत आम्ही.
हा हा हा. पण ते नंबर फिट करावा लागेल ना आता.
नंबर नसतं त्याचं, काय नसतं.
नाव द्या ना, ठेवायचं फक्त यांचं.
नाही, नाव घ्यायचं नुसतं
हा
नाव नुसतं केशव वाघमारे.
केशव वाघमारे. केशव वाघमारे म्हणलं ना का
हा, केशव वाघमारे.
तुम्ही
लगेच येईल.
मोबाईल वर घ्यायचं का आता? ते टीव्ही चालत नाव घेऊन त्याच्यावर घेतलं तरी चालतंय.
मोबाईलवर मोबाईलवर
मोबाईल वर.
मोबाईलवर ना.
हा नुसतं युट्यूबला केशव वाघमारे टाकलं तुम्ही पोपळेजमध्ये कोणाच्यात राहिला?
हा, ह्या फोटो काढा. हो.
हा.
केशव वाघमारे हाय बाबा एक
होय वा.
हा.
त्यांच्यात राहिलोय. हा
वर लावाय फोटो काढा की.
म्हणजे ह्यांचं होय.
त्याच्यातनं काढा की.
तू इकडे उभा राहा की.
आम्ही कुठं उभं राहू मी.
हरा नाही तर इकडे. रस सगळ्यांना
दिसायचं नाही मागे का?
आता पण इकडं मागावा ना, ते दिसतं तुम्हाला.
पिल्या नानाकडे बघ. तिकडं कॅमेरा कडे.
इकडं बघ आहे, नीट बघ पिलो, नीट बघ.
खाली बघ नाही.
ओके. आमचा आजोबा पण प्रत्येक वर्षी दिंडीत जायचं, पण आता होत नाही.
हा म्हणले ना, म्हणले ना दहा वर्ष वारी केली.
आजोबा ती मी नातो या
हा म्हणले ना.
माझ्याकडे असते, माझ्याकडे असते सांभाळायला.
हा.
जाऊ दे तुम्हाला पुण्य लागेल.
हा
पुण्य घेताय का?
सांभाळ बाबा, लय चांगलं आहे उलट.
पुण्य घे, मी येते हा.
नाही नाही हाय ना, माझ्या बापाला मी सांभाळायचं असतं की, बरोबर आहे का नाही?
हा, मग
सकाळी तिथं त्यांचं वडील आहे फोटो.
मग तसंच आहे. टाका तिकडं वडील आहे तर हाय,
हा.
लवकरच वारले का वडील?
अचा अचानकच अटॅक, दुसरं काय नाही.
हा.
तर असून द्या मित्रांनो, माऊली आल्या, खूप छान वाटलं. आणि असंच पुढच्या वर्षी पण येत जावा, प्रत्येकाची सेवा जिथले तिथे केली जाईल, तेवढं तर आपल्याला पुण्य लागेल, दुसरं काय नाही.
एकदम चांगली, एकदम चांगली व्यवस्था झाली आता.
हा.
पाणी बिणी पद्धतशीर आणलं.
तुम्ही मग व्यवस्था केली, आम्ही गेल्या वर्षी बी आलतो ना.
नाही नाही, कसं यायचं जायचं काय त्याचं असतं तवा.
हा.
हा
चल ना, तुम्ही नाव सांगितलं.
नाही नाही.
नाव नाही सांगितले.
काय काय नाव होय?
हा.
हा सांगा नाव, चला.
छाया रामचंद्र वाघमारे, देवदैठण.
हा देवदैठण.
संगीता संपत यादव, यादवाडी.
संगीता पोपट यादव, यादववाडी.
हिराबाई गंगाधर वाघमारे,
तुमची सारी चष्मा संपल्यात.
सांगली.
देवदैठण.
बर बर, असून त्या, चला काय अडचण नाही.
पा- पार्वती नामदेव काकडे, वाडेगव्हाण.
वाटी गव्हाण.
वाडेगव्हाण.
बर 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 बर, चालतंय, असून द्या.
आपल्या दोघांचे काढते
बाय संजना शेळके.
हा.
हा
अजून माहित नाही.
नाही का?
हो.
हा पिलो
बाय संजना शेळके.
बाय बहिणी आहे ना बाय.
पिलो का? ए पिलो इकडे बघ रा.
पिल्या बघ, पिल्या बघ.
हा चला चला मित्रांनो, असून द्या, मस्तपैकी नियोजन झालेलं आहे. ए कोमल बोकाड सुटले बघ. आता दादा आले तर गण लावायला आपलं.
बाय हाय संजना शेळके म्हणजे तुम्ही काय ते याच्यामध्ये आहे का?
कशात?
काय म्हणते ते, मला म्हणून बोलताय काय?
युट्यूबला
हा ते माणसं नसतात का हे घेत्यात मुलाखत.
मुलाखत नाही आपली, आपलं कॉमेडी चॅनेल, आपलं घरगुती फॅमिलीचे व्हिडिओ मी रोज एक टाकतो, रोज एक सोडायचा.
हा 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 हा.
हा असं आहे.
ते कृष्णाचं हे असतंय तसं नाही का, ते मोबाईल मध्ये येतं तसं व्हिडिओ सोडित का?
कोणचा कृष्ण आहे ना, आमच्या भावाचा मुलगा आहे, चुलत भावाचा, सख्खा भाऊच आम्ही मानतो त्याला.
हाय काय? अगं बाय.
ते बारका पोरगा ना कृष्णा,
हा मोबाईल मध्ये
मग कृष्णाचं घर टाका ते या.
आणि ते काढतात काय ती?
हा कृष्णा ही आहे ना आमची सग सगळी घरातलीच आहे, ते भावकीच आहे आमची.
हा मग मी तेच म्हणलं. हा
हम्म घरातलं घरच आहे. हा निघलं की
बरं चला ना तिकडे आरती जाईल.
निघलं.
नाही, मोबाईल लावलाच नाही.
मोबाईल हे चॅटिंगला लावा कोणाचं नसलं तर.
मोबाईल आहे चार्जिंग फुल, त्याच्यामुळे नाही लावला संध्याकाळी.
पलीकडे अजून बोर्ड आहे तर
ते नाही काय मोबाईल मध्ये कृष्णाचं हे व्हिडिओ ते त्यांच्याशी
हा.
हा, ते हिडेव ते हे करतात ना.
चाललंय.
आमच्याच भावाचं पोरग आहे ते.
ते बघा ना पोरं आवडीने, पोरं आवडीने बघा अरे.
तुम्हाला दावतो मी कृष्णा.
नेलं असतं.
बघ बरं हात टाकून.
परत आपण आरती
तर असून द्या मित्रांनो, चला पुढचं नियोजन तुम्हाला दावतो आता. बघितलं का मित्रांनो, आता मस्तपैकी तुम्हाला सांगतो माऊलींचं सेवा झाली. आणि आजोबा दादाचं काय चाललंय बघू आपण हळूच गपचिपा. दादाचं हवा हवा हा बघा दादा चाललंय, तुम्हाला सांगतो चुरमुरं खायचं काम. सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो काय तर नियोजन खायचं चाललंय, बघितलं का? हा आता बघा खात्यात आहे लगेचच, लगेच खाणार बघा. एवढं नाश्ता जर सकाळ सकाळ काहीतरी खायचं आपलं, दुसरं काय जमत नाही. तंग टाईट तुम्हाला सांगतो सगळ्याच्या आधी मस्तपैकी नियोजन आहे का नाही आजोबाचं. तर असं ना मित्रांनो, चला मस्तपैकी आता पाणी तापलंय, पाणी तापलंय, आता आंघोळ करतो. आंघोळ कोमलने पण केली नाही. आणि हे बघा आंघोळ करतो आता मस्तपैकी. इथं पाणी सुटलंय या नळाला, आणि पाणी पण असं सुटतंय की सगळं झाल्यावर पाणी सुटतं. तसं काय अडचण नाही, आपल्याला बोरचं पाणी आहे, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. हॅलो, काय करतोय?
सुट्टी वाजवते.
शिटी वाजवतो.
अयो.
काय म्हणते बोल.
काय नाही म्हणत, आंघोळ करायची काय झालं आता.
मग तुला तुला आंघोळ करायला लवकर आली नाही का? माणसं येते ते जाते ते म्हणल्यावर दिंडीतली. हा
आता त्यांना ही दी ती दी तोपर्यंत माझाच टाइम गेला. कधी कधी लवकर.
तू उठ उठ उठली आजची उशिरा तू बी.
मी आधी बघितलं होतं आल्यात का, पण नव्हत्या आल्या त्या पाच वाजता, परत आल्या.
होय
तवर माझा साडेपाच वाजून गेला उठायला.
बर असून दे, चला. पाया पड इथं, पाया पड, चल पाया पड, पाया पड. हा चल. मित्रांनो, हे आहे आमच्या इथलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर कसं वाटतंय आता दिंडी आलेली आहे आणि इकडं तुम्हाला सांगतो दिंडीचं नियोजन चाललंय मस्तपैकी बाहेर. हा बघा, संत निरोबा महाराज पैठण दिंडी. चल तिकडे नाही काय, चल.